पावसाळी अधिवेशनातून येउन आमदार संजय पुराम यांनी आपल्या घरी पाऊल न ठेवता केला अतिवृष्टीग्रस्त भागाचा दौरा, तुटलेले पूल आणि शेतकऱ्यांच्या नुकसानाची केली पाहणी. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. मुंबईत पावसाळी अधिवेशन सुरू असतानाही आमदार संजय पुराम यांनी आपल्या विधानसभा क्षेत्रातील अतिवृष्टीग्रस्त भागांना तातडीने भेट दिली. मागील आठवड्यात पूर्व विदर्भात झालेल्या मुसळधार पावसामुळे गोंदिया जिल्ह्यातील आमगाव विधानसभा क्षेत्रात मोठे नुकसान झाले आहे. अनेक नदी नाल्याचे पूल क्षतिग्रस्त झाले असून शेतकऱ्यांच्या शेतीचे आणि जनावरांचेही मोठे नुकसान झाले आहे. शनिवारी सकाळी विदर्भ एक्सप्रेसने मुंबईहून गोंदियाला आल्यानंतर आमदार पुराम यांनी आपल्या घरी पाऊल न ठेवता व कोणतीही विश्रांती न घेता सरळ आपले दौरे सुरू केले. त्यांनी आमगाव, सालेकसा, वाघनदी पूल रस्त्याची पाहणी केली. या ठिकाणी वाघनदीवरील पुलासाठी केंद्र सरकारकडून पंचवीस कोटी रुपयांची निधी मंजूर झाली असून पावसाळ्यानंतर कामाला सुरुवात होणार असल्याची माहिती संबंधित अभियंत्यांनी दिली. त्याचप्रमाणे पिपरटोला चिचटोलाला जोडणाऱ्या पुलाची उंची कमी असल्याने थोडा का पूर परिस्थिती निर्माण झाली तर पुलावरून पाणी वाहतो आणि या दोन्ही गावाचा संपर्क तुटतो. सध्या स्थितीत या पुलावर मोठे खड्डे पडले आहेत. स्थानिक ग्रामस्थ रणजितसिंह मच्चिरके यांच्या मते या पुलाचे चार लक्ष रुपयाचे काम आमदार संजय पुराम यांच्या पुढाकाराने पावसाळ्यानंतर सुरू होणार आहे. तसेच देवरी तालुक्यातील ककोडी चिचगड देवरी या राष्ट्रीय महामार्गाशी जोडणाऱ्या रोडाचे पुलाचे काम सध्या सुरू आहे. मात्र तात्पुरते तयार करण्यात आलेले पूल पावसामुळे वाहून गेल्यामुळे दोन्ही गावाचा संपर्क तुटला आहे. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी आमदार संजय पुराम यांनी भेट देऊन तात्पुरत्या स्वरूपात आवागमन सुरळीत ठेवण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले आहे. त्यानंतर देवरी तालुक्यात नदी व नाल्यालागत असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी करण्यात आली. पाणी शिरल्यामुळे पेरणी व रोवणीच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून पदमपूर येथील एका शेतकऱ्याची बैलजोडी सुद्धा पुरामध्ये वाहून गेली. या सर्व नुकसानाचे पंचनामे करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्याचे निर्देश तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्यांना आमदार संजय पुराम यांनी दिले. या दौऱ्यात आमदार संजय पुराम यांच्यासोबत देवरी पंचायत समितीचे सभापती अनिल बिसेन, संबंधित विभागाचे अभियंते, तहसीलदार, गटविकास अधिकारी, अन्य भाजप पक्ष पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. शेतकऱ्यांनी आमदाराच्या या तत्परतेचे कौतुक करत असा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहणारा आमदार हवा अशी प्रतिक्रिया दिली आहे.
पूर्व विदर्भामध्ये चार दिवसाच्या पूर्वी मुसळधार पाऊस आला आणि त्याच्यामध्ये गोंदिया जिल्ह्याला सर्वाधिक पाऊस पावसाचा फटका बसला. ज्यावेळेस मुसळधार पाऊस गोंदिया जिल्ह्यामध्ये आला, माझ्या मतदारसंघात आला, त्यावेळेस मी मुंबईच्या अधिवेशनामध्ये होतो. आज मी मतदारसंघात आल्यानंतर डायरेक्ट वाघ नदीच्या पुलाची पाहणी केली. त्यानंतर मग कुवाढास नाल्यावरील सावंगी या पुलाची पाहणी केली आणि त्यानंतर चिचगड ककोडी राज्य महामार्ग महामार्ग क्रमांक तीनशे अठ्ठावन्न तेथील पूल चार दिवसाच्या पूर्वी रपटा वाहून गेला आणि शेतकऱ्यांचा जो धानाचा पीक होता त्याचा पण मोठ्या प्रमाणात खूप मोठा नुकसान झाला. आणि म्हणून मी मतदारसंघात आल्याबरोबर सालेकसा, आमगाव, देवरी या तीनही तालुक्यात पाहणी केली. सोबत पी डब्ल्यू डीचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, महसूल विभागाचे अधिकारी यांना सोबत घेऊन आज तीनही तालुक्यामध्ये पाहणी केली आणि त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारची आपण त्यांना सूचना केली.
माझं नाव नरेश सोनवाने आहे, असिस्टंट इंजिनियर आहे मी आमगाव सब डिव्हिजनला पी डब्ल्यू डीला. सदर ब्रिज पंचवीस कोटीचा आहे, मंजूर झालेला आहे आणि सी आर एफ फंडमधून मंजूर झालेला आहे. सदर ब्रिजचा आम्ही स्टेज वन एस्टिमेट तयार केलेला आहे आणि स- तो एस्टिमेट आता नागपूरला सुपरिटेंडेंट इंजिनियर त्यांच्याकडे आहे.
तर हे राज्य सरकारची निधी आहे की केंद्र सरकार?
Central in central road infrastructure fund. लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांचे पाठपुरावामध्ये हे मंजूर झालेलं आहे.
आज आपल्याला आमदार संजय पुराम भेटले, काय बोलत होते?
हे त्यांचं म्हणणं आहे की ऑक्टोबरपासून कामं सुरू करा आणि पुढच्या वर्षच्या ऑक्टोबरपर्यंत या रस्त्याला सुरू करा म्हणून.
तर काय वाटते आपल्याला, होईल काम?
हो, आता आम्ही स्टेज वन तयार केलेला आहे. नंतर आमचे डिटेल एस्टिमेट तयार करून आम्ही तीन महिन्याच्या आत टेंडर वगैरे करून नंतरची प्रोसेस पूर्ण करू.
जी हाँ, मैं रंजीत सिंह लाल सिंह मच्छर के। ये पुल की समस्या काफ़ी दिनों से है और इस पुल में ये जो पुल है ये पीपरटोला से चिचटोला मार्ग वाला पुल है और ये पुल में हमेशा चार फीट चार फीट पाँच फीट पानी भरा रहता है डेली। और यहाँ से जो बच्चे जाते हैं, स्कूल जाते हैं, झालिया जाते हैं, आमगांव जाते हैं, उनको बहुत बड़ी समस्या होती है। तो इस पुल के लिए आमदार साहब ने चार करोड़ रुपए मंजूर किए हैं, साहब ने दिए हैं।
अभी संबंधित विभाग के अभियंता वगैरह यहाँ आए तो उनका क्या कहना था, कब बनेगा पुल?
उनका कहना है कि बारिश के बाद में ये चालू होगा काम।
अ, मैं मनेंद्र मोहबंशी, ककोड़ी निवासी। आज हम ये ककोड़ी और ककोड़ी रास्ते को जोड़ने वाला, चिचगढ़ देवरी रास्ता जोड़ने वाला जो पुलिया है, वहाँ पर खड़े हुए हैं।
अभी पिछले जो दो तीन दिनों की लगातार बारिश हुई, उस बारिश में ये जो पर्यायी व्यवस्था आप जो देख रहे हैं मेरे पीछे, उस पर्यायी व्यवस्था को बना करके रखा गया था ठेकेदार के द्वारा, वो उस पानी के बहाव में बह गया और आज लगभग चार से पाँच दिन हो चुके हैं, उसके लिए किसी भी प्रकार की कोई व्यवस्था उनके माध्यम से नहीं की गई है। तो नागरिकों की समस्या का संज्ञान लेते हुए हमारे माननीय आमदार संजय जी पुराम अपना अधिवेशन को छोड़कर यहाँ उपस्थित हुए हैं। निवेदन है आज के इस आमदार साहब के औचक निरीक्षण दौरे के उप, इस उपरांत ये काम को ठेकेदार के द्वारा जल्द से जल्द किया, किया जाएगा। पर्यायी व्यवस्था कुछ तो भी की जाएगी ताकि हमारे नागरिकों को, हमारे ग्रामीण लोगों को ये जो समस्या हो रही है ये नहीं हो।
आणि कोकोळी आणि चिचगड जाणारे मार्ग राज्यमार्ग आहे. तर इथून जे कामं चालू होते, अतिदुर् पावसामुळे ह्या पूल तुटलेला आहे आणि इथं कोकोळीला येण्याजाण्यासाठी खूप त्रास होऊन राहिला. तर आमदार साहेबांनी भेट दिली.
माझं नाव महादेव बकाराम कोरे, राहणार परसोडे. राजू जांभूळकर, इकडं मनोज टेंभुर्णे, भाऊराव कोरोजी, इकडं मडावीजी आहेत, बाबुरावजी मडावी, याच्या शेतातले रोवणे झाले.
की एकूण किती एकर शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि कशा प्रकारे नुकसान झालेलं आहे?
नुकसान असे झाले आहेत, त्याचे पहरे बाकीचे आहेत, बाकीचे रोवणे झाले आहेत. करीब करीब रोवणे झाले असतील चार एक हेक्टरचे रोवणे झाले आहेत. आमदार पुराम साहेब आता म्हणून राहिले का यायला विजय वगैरे द्या, तलाठी साहेब आजून सरांनी पंचनामा करा म्हणून आम्हाला सांगितलं.
मी रोशन अ, रामचंद गायधणे, अ, मुक्काम पदमपूर, पोस्ट फुटाणा आणि देवरी तालुक्यात अ, पदमपूर या नाल्यावरती आमदार साहेब अ, संजयजी पुराम आणि समस्त गावकरी अ, आलेले आहेत. दोन दिवसाच्या आधी या भयानक पावसामुळे रात्रभर पाऊस झाला, त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान तसेच <clears throat> परालावणी आणि नवीन रोप हा वाहून गेलेला आहे लोकांच्या. अ, तसेच रामचंदजी गायधणे पदमपूर यांची बैलजोडी पाण्यामध्ये वाहून गेली, त्यामध्ये एका बैलाचा मृत्यू झाला आणि त्या शेतकऱ्याला भरपूर सारा नुकसान झाला. तसेच अ, पुराम साहेब इथं आले, आम्हाला बरं वाटलं, कारण की कसं आहे, शेतकऱ्यांसोबत जे आहेत, आमच्यासोबत जे म्हणजे शेतकऱ्यांसोबत जे उभे आहेत असे आमदार आ- आम्हाला पाहिजेत होते आणि त्यांचा जो हा प्रतिसाद मिळाला आहे व तशाचप्रमाणे जे इथं व्हिजिट करून त्यांनी पाहणी केली आहे, त्या पाहणीचा क शासनाकडून अ, इथल्या किसानांना भरपाई मिळावे आणि कसं आहे, तली तलाठी व अ, तहसीलदार यांच्याकडून ह्या एरियाचा पंचनामा करून घ्यावं असं माझा आणि माझ्या गावकरी मंडळाकडून अ, सरपंच साहेब व तसेच सर्व शासनांना अशी आग्रहाची आहे की त्यांना भरपाई वगैरे अ,